माडगुळे प्रादेशिक पाणी योजनेचं गेली एक महिना झालं पाईपलाईनचं लिकेज झालेलं आहे. लाखो लिटर पाणी ह्यातून वाहून चाललेलं आहे, त्याचा नासाडी होते. ह्याची माहिती घेतली असता ते आज त्या माडगुळे प्रादेशिकचे अध्यक्ष आणि सचिव यांना संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत असं सांगितलेलं आहे की जेव्हा पुढच्या रस्त्याचं काम, आता नवीन रस्त्याचं काम चालू आहे साई मंदिर ते पोलीस स्टेशन, त्या रस्त्याच्या कामाच्या वेळी ह्याची दुरुस्ती केली जाईल. तर ह्या नासाडी होणाऱ्या पाण्याच्या नासाडीचं, ह्या नैसर्गिक संपत्तीची जी नासाडी होते त्याचं ह्या उत्तर काय देणार हे? नागरिकांचं असं मत आहे की ह्या प्रादेशिक पाणी योजनेचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावर नगरपंचायत आणि सदर शासकीय विभागाने त्वरित गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी. माडगुळे प्रादेशिक पाणी योजनेचं गेली एक महिना झालं पाईपलाईनचं लिकेज झालेलं आहे. लाखो लिटर पाणी ह्यातून वाहून चाललेलं आहे, त्याचा नासाडी होते. ह्याची माहिती घेतली असता ते आज त्या माडगुळे प्रादेशिकचे अध्यक्ष आणि सचिव यांना संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत असं सांगितलेलं आहे की जेव्हा पुढच्या रस्त्याचं काम, आता नवीन रस्त्याचं काम चालू आहे साई मंदिर ते पोलीस स्टेशन, त्या रस्त्याच्या कामाच्या वेळी ह्याची दुरुस्ती केली जाईल. तर ह्या नासाडी होणाऱ्या पाण्याच्या नासाडीचं, ह्या नैसर्गिक संपत्तीची जी नासाडी होते त्याचं ह्या उत्तर काय देणार हे? नागरिकांचं असं मत आहे की ह्या प्रादेशिक पाणी योजनेचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावर नगरपंचायत आणि सदर शासकीय विभागाने त्वरित गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी.